शेगाव बस स्थानकासमोरील दोन वाहनं अज्ञातानं जाळली. दुसऱ्या दिवशीच्या नंबरसाठी बस स्थानकासमोर उभ्या करून ठेवलेल्या दोन काळी पिवळी मॅजिक वाहनांना अज्ञात इसमानं आज पहाटेच्या सुमारास आग लावून पेटवून दिलं. या घटनेत दोन्हीही वाहनं जळून खाक झाली आहेत. बुलडाणा जिल्ह्यातील शेगाव येथील बस स्थानकासमोर मंगळवारी रात्री दोन जणांनी आपली काळी पिवळी मॅजिक प्रवासी वाहनं दुसऱ्या दिवशीच्या नंबरसाठी रस्त्याच्या कडेला उभी करून ठेवली होती. या वाहनांना आज बुधवारी पहाटेच्या सुमारास अज्ञात इसमानं पेटवून दिलं. या घटनेमध्ये दोन्हीही वाहनं पूर्णतः जळून खाक झाली. कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवण्यासाठी ज्ञानेश्वर लिप्ते आणि इम्रान खान या प्रवासी वाहन चालविणाऱ्या चालकांवर आता बेरोजगारीची कुऱ्हाड चालली आहे. मागील काही दिवसांपासून बस स्थानक परिसरात चोऱ्या आणि विविध अवैध धंद्यांना ऊत आला आहे. त्याचाच हा परिपाक असल्याची प्रतिक्रिया या भागातील नागरिक व्यक्त करत आहेत.
आपका अ, क्या घटना हुई रात में?
इमरान खान. हमने रात में मंगल के वजह से, बाजार के वजह से इधर गाड़ियाँ लगाए.
हाँ.
गाड़ियाँ लगाने में फिर दस बजे हमने चक्कर मारे तो कुछ था नहीं. फिर सुबह सुबह किसी ने जलाया गाड़ियाँ.
नहीं, अभी क्या डिमांड है आपकी?
कुछ भी नहीं, जो हमारा नुकसान हुआ, प्रशासन से ये मांगनी है कि हमारा रोजी रोटी उस पर ही है, कुछ ना कुछ हमारे लिए करा जाए.
बरोबर. तुमचं
ज्ञानेश्वर वामनराव लिप्ते.
काय झालं?
रात्री मी संध्याकाळी माझी गाडी लावली होती आणि माझ्या रात्री पार्टी पार्टीला मला सकाळी मालूम पडलं माझ्या गाडीला चार वाजता आग लावली म्हणून.
हां.
त्याच्यामुळे पूर्ण गाडी माझी जळून हे झाली, शंभर टक्के खलास झाली.
हा झालं. कुणावर शंका आहे का तुम्हाला?
नाही, शंका नाही आहे.
काय मागणी आहे तुमची?
काहीच नाही. आमची थोडीशी जे गाडीची आहे नुकसान भरपाई व्हायला आहे, पूर्ण गाडी जायला त्यातून मिळाली पाहिजे. पण मी बँक वगैरे गट वगैरे काढून गाडी घेतली होती, त्याच्यावर माझा उदरनिर्वाह होता.
अच्छा, ठीक.